आज आपण बनवणार आहे चीजी सँडविच. तर बऱ्याच वेळेला काय होतं की माझ्या मुलींची तक्रार असते की तू आम्हाला बाहेरचं कधीच खायला घेऊन जात नाही, मला शॉपमध्ये जावं लागतं, त्याच्यामुळे घरी यायला खूप उशीर होतो. म्हणून म्हटलं आज मुलींना खुश करावं, त्यासाठी मी मस्तपैकी असे चीजवाले सँडविच बनवणार आहे. त्यासाठी इथं मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आणि बारीक चिरलेली शिमला मिरची, त्यात बारीक चिरलेला कांदा मी त्यात घालून घेते आणि टोमॅटो, एवढं मी थोडंसं परतवून घेणार आहे. थोडंसं मीठ मी याच्यात घालून घेणार आहे, म्हणजे सगळे ते व्यवस्थित भाज्यांना लागतं. आणि थोडंसं चिली फ्लेक्स आपल्याला याच्यातच घालून घ्यायचंय. भाज्या मी याच्यात काढून घेतल्या. आता याच्यात काकडी ऍड करायची आपल्याला. मेयोनीज घालून घेणार आहे मी याच्यातच, भरपूर असं मेयोनीज घालायचंय, त्यांनी खूप छान टेस्ट येते. आणि थोडंसं टोमॅटो सॉस पण घालून घेते. तर बघा अशा पद्धतीमध्ये आपण ब्रेडला पण परत मेयोनीज लावून घेणार आहे. आता दुसऱ्या साईडला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. आता याच्यात आपण तयार केलेलं सारण आपण ठेवून घेणार आहे. पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. माझ्या याच्यामध्ये मीडियमच असतं, मुलींना जास्त भाज्या आवडत नाही, चवीपुरत्याच घालते. आता आपण भरपूर असं अमूल चीज घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. दुसरी लेअर जी ती त्याच्यावर ठेवून घ्यायची आणि तव्यावरती मस्तपैकी चीज घालून फ्राय करायचंय आपल्याला. आता पलटी मारून घ्यायची त्याला. बघा किती छान रंग आलाय त्याला. तर बघा आपलं सँडविच तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.